तर मी आज नवरात्री नवरात्री आपली जवळच येत असल्याने तर घरातली क्लिनिंग करून घेणारे. रोजची स्कूलची कामं असल्याने आपण घरात जास्त लक्ष देऊ शकत नाही, कारण की टायमिंगच असतं दोन अडीचला येणं, नंतर मग घरातले धुणं भांडी ह्या गोष्टीमध्ये वेळ जातो आणि मग बाकीची क्लिनिंग ही होत नाही. तर मग म्हटलं चला, काल स सॅटर्डे तुम्ही पाहिलं मी सर्व क्लीन करून घेतले कपडे कपडे वगैरे सर्व. तर आता मी पटकन म्हटलं घरातली साफसफाई करून घेत आहे आणि इथे मी सर्व धूळ वगैरे फॅन वगैरे सर्व पुसून घेणार आहे आज. आणि इथं मी पहिला हेअर मास्क लावला आहे. म्हटलं आधी आंघोळीच्या आधी हे सर्व कामं करून घेणार. तर मी हेअर मास्क लावलेला आहे आणि मी आता तुम्ही पाहिलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये की मी हेअरसाठी खूप सारं काही ना काही करतच असते. तर इथं पाहू शकता मी सर्व फ्रेम्स, शोच्या वस्तू वगैरे सर्व धूळ लागलेली असते, सर्व पुसून घेत आहे. आणि आद्विक दिवशीची तर मस्तीमध्ये मध्ये चालूच असते, सारखं ओरडा ओरड ओरडा ओरड चालू असतं. त्यांना सांभाळून ही घरातली अशी कामं मी करत असते. आणि आता तर बाबा पण गावी गेले असल्याने मग दोघांना सांभाळणं खूप मुश्किल होऊन जातं मला. ते इथं पाहू शकता सर्व फ्रेमला धूळ पडलेली असते, शोपीस ठेवलेले ते सर्व. तरी मी खूप सारं सामान काढलं नाही बेडमध्ये, पॅक करून करून ठेवलेलं आहे, कारण की मी अजून घरामध्ये फर्निचर किंवा असं काही जास्त केलेलं नाही, तुम्ही पाहिलं असेल. तर इतकी धूळ निघते ना, आपल्याला वाटत नाही. आपण रोज क्लीन करतो घर, पण असं वाटत नाही की एवढी धूळ निघेल. बापरे, एवढी धूळ बघून मला पण आश्चर्य वाटलं की मी एवढं रोज क्लीन करते आणि एवढी धूळ कसं काय निघाली. आणि मी सर्व बॉक्स वगैरे सर्व वरतून म्हणजे पुसून घेतले. म्हटलं त्याला पण एवढी धूळ होते ना कपाटावरती. तर हा खूप जुना कपाट आहे माझा, जवळ म्हणजे लग्नानंतर मी घेतलेला होता पहिल्यांदा आणि मी स्वतः घेतला होता हा. जेव्हा मी ट्युशन घ्यायची ना आधी स्कूलला, मी टेम्पररी जात होती इंग्लिश मिडियमला आणि गावीच होती, तर तेव्हा हा कपाट मी घेतलेला. माझ्या म्हणजे स्वतःच्या पैशातून घेतलेल्या वस्तूंचा आनंद हा खूप वेगळा असतो आणि त्या खूप आपल्यासाठी महत्त्वाच्या असतात. आणि मला हा कपाट काढून टाकायचा आहे, पण मी हा कपाट मला असं वाटतं ठेवावं, पण घरामध्ये परत दुसरं जर कपाट घेतलं, वॉर्डरोब केलं तर म्हटलं मग हा कुठं ठेवायचा. आणि मला हा आता देऊ वाटत नाही, कारण की स्वतः आपण घेतलेल्या वस्तू ना, कष्टाने घेतलेल्या वस्तू ह्या को देऊ वाटत नसतात. तर बघेल पुढे अजून काय करायचं ते ठरवलं नाही मी अजून, त्याच्यामुळे मग मी अजून काही विचार करत नाही दुसऱ्या कपाटाचा. पण मला खूप गरज आहे, कपडे काहीच मात नाही माझे. तर बघते मी आता पुढे करेल. तर इथं मी टेंट हाऊसचे साहित्य आहे आद्विकचं, ते सर्व बाजूला मागे ठेवून दिलं आहे. आणि बरंचसं साहित्य ह्या बॉक्समध्ये सर्व बाकीचं थोडं सेटअप आहे, बाथरूम साहित्य, बाथरूमचं साहित्य आहे, ते जे एक्स्ट्राचं साहित्य आहे म्हणून मी पॅकिंग करून ठेवून दिलेलं आहे. आणि हे आद्विकचे आहेत ना ॲक्टिव्हिटीज स्कूलमध्ये होता, तर बऱ्याचशा ॲक्टिव्हिटीज आहेत, तर त्याची मला फ्रेम बनवून घ्यायची आहे.
पहिल्यांदा फर्स्ट टाईम स्कूलमध्ये बनवलेल्या वस्तू त्या आठवणीत कायम राहाव्या यासाठी मी ह्या वस्तू ठेवल्या. आता ह्या वस्तू मला फ्रेम तयारीची करून घ्यायची एक मोठी, तर बघेल लवकरच करेल मी ते आणि तुम्हाला नक्की दाखवेन. ते इथं पाहू शकता आद्विक पण माझी हेल्प करतो, त्यांना पण मी मध्ये मध्ये कामं लावत असते आणि त्रास तेवढे देतात देतात पण ऐकतात पण हेल्प पण करतो आहे आद्विक माझा. तर इथं मी सर्व बेडरूम आधी क्लीन करून घेतले, तुम्ही पाहू शकता सर्व धूळ आधी पुसून घेतली, जाळं होतं जाळं काढून घेतलं मी सर्व. आणि आपल्याला असं दिवसा जाळं दिसत नाही, पण जेव्हा आपण नीट बघितलं ना बापरे, म्हटलं किती धूळ किती जाळं झालं अरे बापरे. तरी मी नेहमी स्वच्छ क्लीन करतच असते, बऱ्यापैकी माझं चालूच असतं घरात घरामध्ये पण जे वरती आपण भिंती कानाकोपरे कधी कधी आपलं लक्ष जात नसतं, तर ते मी सर्व जाळं काढलं, पाहू शकता तुम्ही इथे. आणि हा संडेचा दिवस खूप इम्पॉर्टंट असतो माझ्यासाठी, कारण की मी संडेच्या दिवशी बरीचशी कामं काढत असते आणि इतर दिवशी म्हणजे सकाळी शाळा असते अडीच तीनला येते, त्याच्यानंतर मग माझी हे कामं हे बाकी गोष्टींकडे लक्ष देता येत नाही. आणि मी आज ना समोर हॉलमध्ये पण टेबलावरती टाकण्यासाठी एक रुमाल मला मिळाला, एक तोरण पण मिळाला, तो मी तुम्हाला नंतर दाखवेल जेव्हा मी लावेल तेव्हा. तर तोसुद्धा मी काढून घेतला, कपाटात मला भेटले, तर ते नंतर मी ठेवणारच. आणि थोडंसं कपाट पण मला आवरून घ्यायचं आहे. ते इथं बेडरूम माझं पूर्ण क्लीन झालं आहे, क्लीन नीट झाले. आता नंतर बेडशीट कवर, उशांची लोटची कवर ते नंतर मी लावेन. तर इथं पाहू शकता माझं मस्त बेडरूम आज क्लीन झालेलं आहे. आता मी हॉलकडे आले. हॉलमध्ये आधी तर पहिल्यांदा म्हटलं जाळं काढून घेऊ आपण, कारण की जाळं काढून झालं की मग खाली म्हणजे बाजूच्या वस्तू वगैरे त्याच्यावर पडेल, म्हटलं जाळं काढून मग मी पुसेल म्हटलं. तर सर्व कानाकोपरे नीट व्यवस्थित जाळं घेतलं आहे मी ते. आणि ज्या रूममध्ये जाईल त्या रूममध्ये आद्विकची मस्ती चालू असते, खूप त्रास देतो मला तो. आता सध्या घरी सुट्टीचा दिवस असला की त्यांचं खूप पसारा, खेळणा काढ, हे काढ, ते काढ चालूच असतं. आता इथं मी शोच्या वस्तू आहे ना पुसून घेते, धूळ असते तर सर्व स्वच्छ करून घेत आहे मी. आणि मला इथला फॅन पण फॅन खूप उंच आहे, स्टूल तिथं मी बेड बेडरूममध्ये बेडवर ठेवून पुसला होता, पण इथं मला शक्य नाही. पण आता बघेल माझा हात पुरेल तितकं मी पुसेन आणि क्लीन करेल. आता बाबा असते तर बाबांनी क्लीन करून दिलं असतं, घरात कोणीच नाही आहे, आद्विक दोघं मुलं आणि मीच आहे आता सध्या. तर त्याच्यामुळे आता जेवढं माझ्याकडनं होईल तेवढं हे शेल्फ आहे ना, शेल्फ तर मी हे क्लीन मागेच केलं होतं, म्हणून मग थोडंफार धूळ बसली ती अशी झटकून घेतली मी. आता मी तर फॅनला एकदम वरती पाय करून करून इथं मी तारेवरची कसरतच करत आहे असं समजा. एवढं वरती ना एकदम डोळ्यात माझ्या कचरा दोन तीन वेळेस गेला आणि मला धुळीची एलर्जी आणि डोळ्यामध्ये ना खूप आग आग व्हायला लागली. पण म्हटलं मग नाही अर्धवट आता नाही सोडायचं, पूर्ण हा क्लीन कर करूनच घेणार.
तर इथं पूर्ण माझा फॅन पुसून झाला आहे पटकन. आता मी सर्व झ घरातलं धूळ खाली पडलेली सर्व क्लीन करून घेते, झाडून घेते मी पूर्ण. आणि इतकी धूळ निघाली बापरे, मला मला पण विश्वास बसला नाही बापरे, एवढी धूळ एवढं निघालं आहे ना की घरामध्ये. बघा, आपण रोज क्लीन करतो, पण जी डीप क्लिनिंग असते ना ती महिन्यातून एकदा केलीच पाहिजे. कारण की डीप क्लिनिंग केली ना तेव्हा आपल्याला समजते की अरे बापरे, किती कचरा निघतो. आपण जे रेग्युलरचं रुटीनमध्ये जे काम करतो ना, तर त्याने तर आपलं घर स्वच्छ दिसतं, पण आजूबाजू कानाकोपऱ्यांमध्ये इतकी धूळ कचरा काही ना काही असतं. जेव्हा आपण ते डीप क्लिनिंग करतो तेव्हाच तो आपल्याला समजतं. आता झालं आहे हॉल, बेडरूम झाला आहे, हॉल झाला आहे, आता किचनकडे आले. किचन तर तुम्ही मागं पाहिलंच होतं, मी सर्व किचनची भांडी घासून काढलेली, फक्त माझे डब्बे राहिलेले. त्या डब्यांचं म्हटलं त्याच्यात डाळी वगैरे आहे, ऊन पण पडत नाही तर मग मी टाकू शकत नाही, त्याच्यामुळे ते तसंच ठेवलं आहे. तर झालं आहे माझं सर्व झाडझूड. आता मी गॅलरीमधलं इथं माझं ड्राय बाल्कनी म्हणू शकता तुम्ही, तर ड्राय बाल्कनी मी इथं क्लीन करून घेत आहे. इथं माझं वॉशिंग मशीन, कपडेवरती कपड्यांचं स्टँड आहे, एक्स्ट्राचं एक सिलेंडर आहे आणि इथं थोडंसं साहित्य पण आहे ठेवलेलं जे मला नाही लागत आहे आता सध्या. आणि दिशो आणि आद्विकचं इथे कॅरम पण कॅरम बोर्ड ठेवलेला आहे. तर पायपुसणी मी धुवून ठेवलेली होती, तर आता ते फडके ह्या बॉक्समध्ये मी पुसायचे फडके वगैरे ठेवत असते. आणि मला मी नेहमी व्यवस्थित कट करून वगैरे आपले कॉटनचे कपडे असतात ना, ते जुने झाले त्याचे मस्त रुमाल करून ते पुसण्यासाठी मी कपडे असतात ना ते करून ठेवते आणि बॉक्समध्ये ठेवते. तर इथं मी बेडशीट आहे व्हाईट, तर याचं वॉशिंग मशीनचं कवर मला आता लवकरच घ्यावं लागेल. आता मी याचंच कवर करून व्यवस्थित पिनअप करून कवर टाईप केलेलं होतं, पण आता मी सध्या तसंच ठेवलं आहे, मला नवीन घ्यायचं आहे. तर बघेल आता लवकरच तुळशीबागेत जाईल ना तेव्हा मी घेऊन येणार तिकडनं. आणि आता सर्व घर झालं आहे, धूळ झटकून झाली, पुसून झालं आहे, सर्व फ्रेम भिंती झटकून झाल्या. आता सर्व झाडझूड झाल्यानंतर मी लादी पुसायला घेतली आहे, तर लादी पुसून घेते आणि मग नंतर आंघोळ करेन. देवपूजा बाकी माझी. तर आता नवरात्री येते, माझे नऊ दिवसाचे नऊ उपवास, नऊ नऊच्या नऊ दिवस उपवास राहीन. तर पटकन म्हणून मी घरातली सर्व क्लिनिंगची कामं चालू झाली माझी. आणि जेव्हा काही सण आपल्या घरी येतं, भारतीयांची परंपराच आहे, सण आलं म्हणजे बाईच्या अंगामध्ये एकदम काय अवतरतं तर सांगू शकत नाही की किती काम करू, काय काय करू, काय काय नाही असं होऊन जातं एक स्त्रीला. आणि आपलं घर किती स्वच्छ करू, आपलं स एवढं ते एक्सायटेड असते ना त्या गोष्टीसाठी. तसंच माझं पण काहीसं आहे. आणि जेव्हा जेव्हा मला ना असं गणपती राहो, दिवाळी राहो, असं नवरात्री ह्या हे सण येतात ना तेव्हा बापरे, मग घरात काय करून काय नाही असं होतं मला. आणि मी नेहमी तुम्ही पाहिलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, जेवढं मला जमेल तेवढं शक्य आईवडील मम्मी पप्पा जेव्हा जेव्हा करायचे त्या पद्धतीने मी लक्षात ठेवून माझ्या सासूने जे केलेलं सणांच्या वेळेस काय काय करतात ते त्या पद्धतीने जेवढं मी शिकले तेवढं मी इथं करत असते.
आणि माझ्याकडनं जेवढं होतं तेवढं मी करतेच करते आणि मला पण ह्या गोष्टी आवडतात. ठीक आहे, इथं कोणी मोठं नसतं सांगायला, तरी पण मम्मी फोन करून विचारतच असते.
ते नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyle सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर घरातली कामं आवरली, देवपूजा पण झाली. आता मी नाश्त्याची तयारी करते. आद्विकची आंघोळ घातली, तो बाथरूममध्ये आहे, आंघोळ करतोय, टपात बसतो, बा चालू राहतं त्याचं खेळायचं, थोडा वेळ खेळू देते संडेच्या दिवशी. तर चला मग आता पटकन नाश्त्याची तयारी करते आणि बोलते तुमच्याशी.
लावत त्यांनी लावत त्यांनी लावत मोबाईल बी घेणार दोघींसोबत. चालू कर, चालू करून दे, चालू कर.
तर आम्ही ना मस्त छान नाश्ता केला आणि चहा पोळीचा नाश्ता केला. चहा चपाती मस्त तुपाच्या गरम गरम चपात्या तूप लावून मस्त तव्यावरती भाजून त्याचं रोल करून चहामध्ये खूप टेस्टी लागतात, तर त्या केलेल्या. तर आता थोडंसं कपाटातला म्हटलं नीट करून घेऊ, आता वेळ आहे. आणि तुम्ही पाहिलं असेल सकाळपासून माझी घरातली क्लिनिंग, सर्व धूळ वगैरे किती निघाली बापरे. सर्व फॅन पण क्लीन केले मी आज, दोन्ही फॅन पुसून घेतले व्यवस्थित, सर्व जाळं वगैरे काढलं, धूळ वगैरे इकडे तिकडे झटकून घेतली. आणि सर्व काल पण शनिवारचा दिवस बाकीची कामं काल आवरली, कपडे बेडशीट ते, आणि ते आता लोडचे कवर वगैरे लावायचे, मला थोड्या वेळाने लावेल मी ते. आणि आता थोडंसं कपाट नीट करायचं आहे मला, तर ते कपाट पण थोडं थोडं मी करणार आहे एकदम, कारण की खूप सारे कपडे एकदम काढल्यानंतर आवरलं जाणार नाही आजच्या आज. तर म्हटलं आज थोडंसं करू, नंतर मग बाकीचं करू. चला मग तुमच्यासोबत शेअर करेलच मी काय काय आवरलं ते. चला तर माझ्या कपाटाची हालत अशी झाली आहे, इतके कपडे ना बापरे कुठे ठेवावं तेच कळत नाही, कारण की हा जुना कपाट आहे, तरी हा डबल डोअरचा कपाट आहे, तर एवढा पण अपूर्ण पडतो मला. तर बघू आता नवीन कपाट कधी येतो काय, तर पण आता बघते जेवढे कपडे व्यवस्थित ठेवता आले तेवढे ठेवते याच्यातले कपडे. तरी मी बऱ्याचशा साड्या एका बॅगमध्ये पूर्ण भरून ठेवलेल्या आहेत त्या साड्या वगैरे. आणि आता ड्रेस वगैरे आहे इथे, ड्रेस ते नीट करते सर्व. आधी ना मी कपाट आवरते. आता मी ना पहिल्यांदा तर माझे सर्व ड्रेस ना नीट ठेवून घेते आणि पहिल्यांदा ड्रेस सर्व नीट ठेवते, नंतर मग बाकीचे कप्पे आवरणार. तर चला मग इथले हे तीन कप्पे नीट करून घेते आधी. तर हा फक्त तीन कप्पे हे आवरले हे तिन्ही. तर हे ड्रेस सर्व ड्रेस वगैरे व्यवस्थित ठेवून घेतले मी आता. आणि इकडच्या साड्या वगैरे बाकी ना तर त्या नीट ठेवायच्या आहे मला, तर त्या थोड्या ठेवल्या. आता तुम्हाला दाखवते मी कसं ठेवलं. चला, सर्व शर्ट जॅकेट वगैरे ठेवलेले आहे इथं. असं नॉर्मल ड्रेस मी कधी पण घालायला मला लागतात ते ठेवले. हे मी जे ड्रेस आहे ते स्कूलसाठी वापरते. इथं सर्व हे स्कार्फ ठेवले, इथं स्कार्फ्स, इथं सर्व लेगिन्स ठेवलेले आहे. आणि इथं पेटीकोट जे साड्यांसाठी लागतात परकर आपले ते ठेवलेले आहे. तर असं ठेवलेलं आहे इथे. लॉंग ड्रेस आहे ते पण आवरून घेतले. आणि ही साईड आहे ना पूर्ण आवरली ही साईड ह्या बाजूची. तर आता इकडची साईड ती नंतर आवरेल मी. छान आहे दिवस असा कामामध्ये माझा गेला. आणि अजून पण मी थोडं थोडं आवरतच होती वरवरती काही ना काही. आणि अजून पण मग मी आता बेडवरती कवर, बेडशीट वगैरे, लोडची कवर, उशींची कवर सर्व लावून दिले. आणि जस्ट चहा ठेवला मस्त, आता चहा घेऊ आणि मग परत बाहेर पण जावं लागेल. बघल आता चिकन घेऊन यायचं आहे मला. चिकन मस्त छान मसाल्यातलंच बनवू म्हटलं, चपाती आणि चिकनची भाजी. तर इतकंच बनवणार आहे, जास्त भाजी जास्त नाही बनवणार काही. तर परत आद्विक झोपलेला आहे आता, तर मस्त चहा घेणार. खूप थकले आज दिवसभर असा कामामध्ये माझा गेला. आणि चहा घेते आणि नंतर मग बाजारात जाणार आहे. तर चला मग. चला तर मंडळी, हा व्हिडिओ आता इथेच एंड करते. आणि आज असं घराची क्लिनिंग केली. तर चला, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत तुमची काळजी घ्या. भेटू नेक्स्ट.